Live All India Police Times news channel व या चॅनलसाठी देशात व महाराष्ट्रात सर्व जिल्हे, तालुके आणि ग्रामीण भागासाठी प्रतिनिधी नेमणे चालू आहे. इच्छुकांनी मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर एस के गायकवाड यांच्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस शून्य दोन.
महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून देशात ओळखली जाते. याच महाराष्ट्रामध्ये आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा संपन्न होतो. वयाच्या बाराव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथातून ज्ञानेश्वरांनी भविष्यकाळात मानवी परिवर्तन कसे होईल, समाजातील बदल, चालू परंपरा याविषयी आपल्या ज्ञानेश्वरीतून लिखाण केले. या सृष्टीचा चालक कोणीतरी आहे, अद्भुत शक्ती जी जगाला सांभाळत आहे आणि तो म्हणजे परमात्मा. भगवंताच्या नामस्मरणाने मनाला आणि देहाला मुक्ती मिळते. भगवंताचे नामस्मरण स भगवंताच्या नामस्मरणाने मनातील द्वेष आणि भेदभाव दूर होऊन समाजाला योग्य वाट दाखवण्याचे काम संत ज्ञानेश्वरांनी केले. आजही देशात ज्ञानेश्वरीला मोठा दर्जा प्राप्त झाला आहे. जीवनात सार्थक आणि देहमुक्ती प्राप्त करायची असेल तर ज्ञानेश्वरीचे पारायण करावे. अशा थोर संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा दर गुरुवारी आळंदी येथे संपन्न केला जातो.
जाहिरात स्वीकारणे चालू आहे. शाळा, कॉलेज, महाविद्यालयाच्या प्रवेशाची, विविध कोर्सची, विविध स्पर्धांमध्ये नाविन्यपूर्ण प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याची जाहिरात, वाढदिवस, वेगवेगळ्या नेत्यांच्या वाढदिवसाची, निवडीची, लग्न सोहळा, विवाह सोहळा, मुंज, सांस्कृतिक कार्यक्रमांची व सोहळ्याची, तसेच विविध व्यवसायांच्या जाहिराती, दुकान, कापड दुकान, इलेक्ट्रिकल दुकान, मोबाईल दुकान, विविध शोरूमच्या जाहिराती, बँका, पतसंस्था, धार्मिक कार्यक्रमांच्या, विविध यात्रा, जत्रा, देवदेवतांचे धार्मिक कार्यक्रम आणि त्या स्थळाचा प्रचार प्रसार व घर जागा, प्लॉट, शेतजमीन विक्री खरेदी, घर जागा भाड्याने देणे घेणे अशा जाहिराती घेणे चालू आहे. व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. संपूर्ण देशात व महाराष्ट्रात आपला व्यवसाय पोहोचवू. तर वाट कसली बघताय? आजच भेट द्या आणि आपली जाहिरात द्या. Live Maharashtra police times. संपर्कासाठी क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस शून्य दोन.